Audio Jungle. Audio Jungle.
खाजगीकरनाच्या विरोधात राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाची महारॅली. आज शनिवार वीस जुलै रोजी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, प्रोटॉन संघटना, भारत मुक्ती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महारॅली काढून परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. आज देण्यात आलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा, नवीन संच मान्यता नियम रद्द करा, कॉन्ट्रॅक्ट भरती बंद करा, शासकीय नोकर भरती सुरू करा, शिक्षणाचे खाजगीकरण रद्द करा, संस्थाचालकांची मनमानी बंद करा, कामगारांचे नवीन कायदे रद्द करा, कर्मचाऱ्यांना पदोन्नती लवकर करा आदी मागण्या करण्यात आल्या. आज करण्यात आलेल्या महारॅलीत भारत मुक्ती मोर्चा, प्रोटॉन संघटना, राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
हा रॅली आम्ही काढलेली आहे. ही महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये ह्या आंदोलनाचा आमचा जो चौथा तिसरा टप्पा आहे. पहिला टप्पा आम्ही चौदा जूनला आम्ही शासनाला निवेदन राष्ट्र निवेदन दिलेलं आहे. माननीय महाराष्ट्राचे सचिव व राज्यपाल यांना आम्ही व मुख्यमंत्री यांना हे निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आता हे आमचा तिसरा टप्पा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण, नवीन कामगार कायदे ज्यांनी जे आणलेले आहेत ते कामगार कायदे बहुजन समाजाच्या विरोधातले हे कामगार कायदे आहेत. ते कामगार कायदे रद्द झाले पाहिजे. शिक्षणाचं खाजगीकरण रद्द झालं पाहिजे. शिक्षकांना व इतर कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे व त्यांना जे काही अशैक्षणिक काम शिक्षकांना दिलं जात आहे त्यामुळे महाराष्ट्रातलं जे ग्रामीण भागातलं जे शिक्षण आहे ते शिक्षण या कर्मचाऱ्यांना अशैक्षणिक कामं दिल्यामुळे विद्यार्थ्यांचं जे शिक शिकवायला पाहिजे त्यावर त्यांना जो वेळ दिला पाहिजे तो वेळ शिक्षकांचा कमी पडतो आहे आणि म्हणून देशामध्ये जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत. गोरगरीब पालकांचे विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत, परंतु शासन मात्र ह्या सगळ्या सरकारी शाळा बंद करण्याचं षडयंत्र या महारा शासनानं केलेलं आहे आणि देशामध्ये जे काही कायदे बनवले जातात ते कायदे या राज्यामध्ये लागू होत आहेत. तर आम्ही हे कायदे रा लागू होऊ देणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये हा चौथा जो टप्पा आहे तो आम्ही पंचवीस जुलैला मंत्रालयावरती आम्ही पूर्ण छत्तीस जिल्ह्यामधून आम्ही मोर्चा काढणार आहोत. तर त्याचा हा टप्पा म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत माननीय राज्यपाल यांना आम्ही आज हे धरणे रॅलीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. त्याचाच टप्पा म्हणून आम्ही आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन सुपूर्द केलेलं आहे.